उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
कुठलाही गाजावाजा न करता सामाजिक कार्यकर्ते निलेश नेताजी भंदुरे यांचा वाढदिवस. सातपूर गावचे भूमिपुत्र क्षत्रिय काशीमाळी समाज अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते निलेश नेताजी भंदुरे यांनी आपला वाढदिवस अत्यंत साधेपणाने साजरा करून एक नवीन आदर्श निर्माण केला. वाढदिवसानिमित्त त्यांनी आपल्या मित्रांकडून कोणतीही भेटवस्तू आणण्यास नकार दिला. इतकंच नाही तर त्यांनी आपल्या समर्थकांना कोणतेही महागडे वस्तू न आणण्याचं आवाहन केल्यानंतर भंदुरे यांच्या साधेपणाने केलेल्या वाढदिवसाची सातपूर शहरात सध्या चर्चा सुरू आहे. सामाजिक कार्यकर्ते निलेश नेताजी भंदुरे यांचा आज वाढदिवस. एकीकडे इतर नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त मोठमोठ्या हॉटेल्समध्ये स्नॅपी पार्ट्या होतात, महागड्या भेटवस्तूंच्या रांगा लागतात, समर्थकांची गर्दी असते, कोट्यवधी रुपयांच्या हार असतात. या उलट निलेश नेताजी भंदुरे यांचा वाढदिवसाला असं काहीच नव्हतं. भंदुरे यांनी वाढदिवसानिमित्त ना कुठल्या मोठ्या हॉटेलमध्ये पार्टी दिली ना भेटवस्तू घेतल्या. भंदुरे यांनी वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिरात सहभाग घेतला. सकाळी मंदिराचं पूजन केलं, सुंदरकांडाचं पठण केलं, रुद्राभिषेक केला आणि नेत्यांनी वाढदिवस कसा साजरा करावा याचं नवे उदाहरणही घालून दिलं. किंबहुना निलेश नेताजी भंदुरे यांनी जसा आपला वाढदिवस साधेपणाने साजरा केला, त्यांच्याकडून प्रेरणा घेणं गरज असल्याचं सातपूर शहरात म्हटलं जात आहे. दरम्यान सातपूर ग्रामस्थ तसेच विविध मान्यवरांनी निलेश नेताजी भंदुरे यांना विविध भाषेतून वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. निलेश नेताजी भंदुरे हे आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक अकरा मधून इच्छुक आहेत. Breaking News Live Nashik साठी प्रतिनिधी अमित रावल, सातपूर.
आज आमचे निलेश भाऊ भंदुरे यांचा देखील वाढदिवस आहे. मी सर्व गावकऱ्यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. माळी समाजाचं अध्यक्षपद त्यांच्याकडे आहे. एक दूरदृष्टी आणि एक ॲक्टिव्ह व्यक्तिमत्व म्हणून आपण निलेश भाऊकडे पाहिलं जातं. मी त्यांना नेहमीच म्हणतो, तुम्ही नेते नका म्हणून, तुम्ही अभिनेतेच राहा. तुम्ही अभिनयामध्ये एंट्री करा, परंतु हरकत नाही, नेता म्हणून पण अभिनेता होता येतं. तर निलेश भाऊला मी सर्वांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या पुढच्या भावी वाटचालीस देखील शुभेच्छा देतो. एक दूरदृष्टी असलेले नि- अं, निलेश भाऊ खरोखर अशा व्यक्तीला पण आपण सपोर्ट केला पाहिजे, असं परत एकदा मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. वाढदिवस
জন্মদিনের অনেক অনেক শুভেচ্ছা, ভালোবাসা, প্যার আমার তরফ থেকে থাকলো। তুমি जियो हजारों साल। ये तो हिंदी में बता दिया, इसका मतलब है तुम सौ साल जियो और हमारा तरफ से सब आ, ये आशीर्वाद रहेगा और शुभेच्छा शुभ।
शुभकामना रहेगी.